पोलवरील विद्युत तारा चोरीच्या घटनांनी शेतकरी हैराण. शहादा तालुक्यातील शिरूड परिसरातील घटना. शेतकऱ्यांना आर्थिक भूदंड, चोरट्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी. शहादा तालुक्यातील शिरूड परिसरात विद्युत पोलवरील वीजवाहक तारांचा चोरीच्या घटना वाढल्या असून परिसरातील शेतकरी त्रस्त झाले आहेत. वीज तारा चोरीला जात असल्याने नवीन तारांचा भूदंड शेतकऱ्यांना बसत आहे. नंदुरबार जिल्ह्यात होत असलेल्या पावसामुळे खरीप हंगामातील पिके शेतकऱ्यांच्या हातातून गेले आहेत. शेतकऱ्यांच्या आशा आता रब्बी हंगामावर असून रब्बी हंगामातील पिकांसाठी पाण्याची आवश्यकता भासणार आहे. मात्र दुष्काळात तेरावा महिना अशी गत शेतकऱ्यांची झाली असून शेतशिवारात असलेल्या पोलांवरील विजेचे तार चोरीला जात आहेत. तार चोरीला जात असल्याने या भागातील विद्युत पुरवठा खंडित झाला असून शेतकऱ्यांना येत्या काळात पिकांसाठी पाणी देणे जिकरीचे झाले आहे. त्यामुळे विद्युत तारा चोरी करणाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली असून ग्रामीण भागात पोलिसांनी गस्त वाढवावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. सलाउद्दीन लोहार, Prashna Chinha News, Shahada.
मी राजाराम मंगा अलकरी, राहणार शिरूर दिगर, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार. शिरूर या गावात शेलटी, सजदा, सावदा या परिसरात एवढी तार वीज चोरी होते. तार रोज वारंवार जात आहे. पोलीस प्रशासन पण ध्यान देत नाही, महावितरण कंपनी पण ध्यान देत नाही आमच्याकडं. आमची काय दुर्दशा होते हे कोणालाच काही पडलेली नाही. याच्या काहीतरी सोल्युशन निघावं आणि महावितरण कंपनीने आमचा काही निर्णय लावावा आणि पोलिसांनी हे चोरीचा शोध लावावा, हे माझी नम्र विनंती आहे.
हॅलो, भरत पाटील, शिरूर डिगर. माझे पहिल्याने सहा पोलाचे तार गेलेले होते, आता पण आठ पोलाचे तार गेलेले आहे साहेब. मी काय करू? पहिल्याने तीस हजार रुपये खर्च केला होता, आता आणखीन काय करायचे?
ते तार चोरी किती दिवस झाले तार?
तार चोरी झाल्याला सहा दिवस झालेले.
हं. चोराचा काय पत्ता वगैरे काय ला-
तो चोराचा पत्ता काही लागत नाही, काही नाही.
तुम्ही एम एस सी बोर्डला काय कंप्लेंट वगैरे केली का?
हां, केलेली होती.
मग काय काय बोलले ते?
ते म्हणे पाहू म्हणे, याला एवढं सांगून दिलं साहेब. हा साहेब, आम्ही काय करू? पिकं असं वाय बा हे होऊन गेलेले, आता काय करायचे त्याला? हां, मग साहेब मिरची लावलेली आहे. हां, आणखी काय?
किती एकर आहे तुमच्या शेत?
चार एकर.
चार एकरला काय टाकले आपण?
वा कपाशी आणि मिरची आहे तिकडे, सगळे आठ एकर आहे.
किती खर्च केलेले आहे तुम्ही?
पहिल्याने तीस हजार रुपये खर्च केलेला होता आणि आता हे लागलं आणखीन साहेब. काय करायचं आता? शेती करू का हे करू साहेब? आता हे जास्त झालेलं आहे, आता काय करायचं साहेब? आत- आता शेती करू का कर्ज लोकांचे देवाचे, काय करायचे आता आम्ही? हां, आणि शेतकरी काय करणार आता? पहिल्याने एवढं कर्ज झालेलं आहे तर काय करणार शेतकरी? हां, तुम्हीच सांगा साहेब, काय करायचं आता?